रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं गणरायाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. सेनान घर मी सारवीन ग, त्यावरी रांगोळी काढीन ग. सेनान घर मी सारवीन ग, त्यावरी रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवीन मोदकाचे ताट, ठेवीन मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होते वाट. गण गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट.
दुर्वा फूल घेईन ग मनोभावे माळ गुंफीन ग. दुर्वा फूल घेईन ग मनोभावे माळ गुंफीन ग. जोडणी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. ओवाळीन गणेश मी आज, ओवाळीन गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. धन्यवाद.